वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पुण्याच्या भोरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामथडी येथील मुलांना भोरच्या राजगड पोलिसांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. इथं चांगला आणि वाईट स्पर्श, निर्भया, पॉक्सो, क्राईम, बालविवाह आणि कायदेविषयक बाबींसंदर्भात मुलींना मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच काही अडचणी आल्यास आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांकडून सुरू करण्यात आलेल्या डायल 112 या संदर्भात माहिती देऊन संपर्क साधण्याच्या प्रक्रियेसंदर्भातल्याही सूचना देण्यात आल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातल्या 12 भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचे समोर आले. कन्नडच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या हे निदर्शनास आल्यानंतर या 12 जणांवर कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा मुलगा अमित याने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. सध्या गणेशोत्सव सुरू असून पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जगभरातील भाविक हे मोठ्या संख्येने येत आहेत. जगभरातील भाविकांसह राजकीय, सामाजिक तसेच सिने क्षेत्रातील भाविक देखील बाप्पाच्या दर्शनाला सध्या येत आहेत. त्यातच अमित ठाकरेनेही दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील किमान निर्यात मूल्य हटवलेलं आहे. कांदा निर्यातीवरील किमान $550 निर्यात मूल्य अट हटवण्यात आलेला आहे. मात्र 40% निर्यात शुल्कबाबत अद्याप स्पष्टता नाही आहे. उत्तराखंड येथील भगवान विष्णू यांचे मंदिर असलेले श्री बद्रीनाथ धाम येथे जाऊन बद्रीनाथचे दर्शन घेण्याची अनेकांची इच्छा असते. ही इच्छा डोंबिवलीकरांची आता पूर्ण होणार आहे. तेही डोंबिवलीमध्येच होणार आहे. डोंबिवली पलावा येथे एकता प्रतिष्ठानने उत्तराखंड येथील भगवान विष्णू यांचे मंदिर असलेले श्री बद्रीनाथ धाम मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. अगदी हुबेहूब श्री बद्रीनाथ धामचे मंदिर उभारले असून मंदिराभोवती वातावरण देखील तसंच करण्यात आलं आहे. जणू आपण खरंच श्री बद्रीनाथच्या मंदिर परिसरात उभे आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशातून आरतीचा घुंगरूचा व्यवसाय सुरू करणारी प्रणाली कृष्णा बारड हिने वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळी तिच्यासोबत तिचा सहकारी साईराज परब हा देखील सोबत होता. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रणालीचे विशेष कौतुक केले. तसेच महिलांनी अशा प्रकारे शासनाने दिलेल्या मदतीचा सदुपयोग एखाद्या छोट्या व्यवसाय करण्यासाठी करावा, अनेक महिलांचे आयुष्य बदलू शकेल असं मतही व्यक्त केलं. काही जण असं म्हणत होते की 1500 रुपयात नक्की काय होऊ शकतं, त्याचं हे उत्तर देण्यात आल्याची ही गोष्ट मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शासकीय निवासस्थान वर्षा येथील श्री गणेशाची त्र्यंबकेश्वर येथील आधारतीर्थ आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. मुख्यमंत्री शिंदे यांच्या समवेत या चिमुकल्यांनी श्री गणेशाची आरती केली. यातील काही विद्यार्थी शेतकरी वेशभूषा करून आले होते. याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी खासदार हेमंत पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या होत असलेल्या मोबाईल चोरी संदर्भातील दाखल गुन्ह्यांच्या तपासादरम्यान शहर पोलिसांनी शाहरुख शेख आणि बाबर पठाण या दोघा सराईत गुन्हेगारांना 29,000 रुपये किमतीच्या मोबाईलसह अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत. गणेशोत्सवानिमित्त गावी गेलेल्या भक्तांसाठी मध्य आणि कोकण रेल्वेकडून खेड CSMT Panvel दरम्यान जादा आरक्षित गणपती विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. या रेल्वे गाड्यांमुळे कोकणामध्ये परतीचा प्रवास करणं आता सुलभ होणार. पुण्यातील हडपसरमध्ये मध्यरात्री अज्ञात टोळक्याने बस पेटवली. नाना परमेश्वर हंगे यांची टेम्पो ट्रॅव्हल्स बस अज्ञात टोळक्याने पेटवून दिली. आगीमध्ये बस पूर्णपणे जळून खाक झाली असून पुण्यातील हडपसर परिसरामध्ये असलेल्या काळे पडळ भागामध्ये ही घटना घडलेली आहे. हातामध्ये कोयते आणि तलवारी घेऊन आलेल्या 4 ते 5 जणांनी टेम्पो ट्रॅव्हल्सवरती पेट्रोल टाकून ती पेटवून दिली. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मच्छीमारांनी खरेदी केलेल्या डिझेलवर मिळणारा परतावा सरकारकडून मंजूर होऊनही गेल्या काही महिन्यांपासून मच्छीमारांना मिळालेला नाही आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालून न्याय देण्याची मागणी मच्छीमार संघटनेच्या नेत्यांनी केली आहे. नारळी पौर्णिमा, दहीहंडी आणि आता गौरी गणपतीचा सण सुद्धा झाला तरी मच्छीमारांना अद्याप डिझेल परतावा न मिळाल्याने त्यांना आर्थिक टंचाई सोसावी लागतीये. गणेशोत्सवानिमित्त कोकण रेल्वेकडून जादा गाड्या सोडण्यात आलेल्या होत्या. आता परतीचा प्रवास चाकरमान्यांचा सुरू झालेला आहे. त्यामुळे आता परतीच्या प्रवासासाठी सुद्धा जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. मुंबईतील गणेश विसर्जन सोहळा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने नागरिक ठिकठिकाणच्या विसर्जन स्थळी येत असतात. पश्चिम रेल्वेने गणेश भक्तांसाठी अनंत चतुर्दशीनिमित्त रात्री जादा 8 लोकल फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुंबईतील बहुसंख्य सार्वजनिक मंडळाच्या आणि घरगुती गणपतीचे अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन होते. त्यामुळे विसर्जन सोहळ्यानिमित्त गिरगाव, दादर, जुहू आदी चौपाट्यांवर भाविकांची मोठी गर्दी असते. भाविकांची गर्दी लक्षात घेता पश्चिम रेल्वेने मंगळवारी मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत अप आणि डाऊन दोन्ही मार्गावर प्रत्येकी 4 लोकल चालवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांच्या सोडतीच्या अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रियेस आता चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. म्हाडाच्या घरांसाठी अर्ज विक्रीने गुरुवारी 70,000चा तर अर्ज स्वीकृतीने 50,000चा टप्पा पार केला. सुरुवातीला म्हाडाने दिलेल्या घरांच्या किमती अधिक होत्या, तसेच अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचा कालावधीही कमी होता. त्यामुळे अर्जदारांकडून अत्यंत अल्प प्रतिसाद मिळाल्याचं दिसलं. मात्र आता म्हाडाने घरांच्या किमती 10 ते 25% कमी करण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे प्रतिसाद चांगला मिळतोय. वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पुण्याच्या भोरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामथडी येथील मुलांना भोरच्या राजगड पोलिसांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. चांगला आणि वाईट स्पर्श, निर्भया, पॉक्सो, क्राईम, बालविवाह आणि कायदेविषयक बाबी त्यांना या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. तसेच काही अडचणी आल्यास आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांकडून सुरू करण्यात आलेल्या डायल 112 संदर्भात माहिती देऊन संपर्क साधण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातल्या 12 भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचे समोर आलंय. कन्नडच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या हे निदर्शनास आल्यानंतर त्या 12 जणांवर कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये दाखल होणाऱ्या पाण्याची आवक घटल्याने 18 दरवाजांपैकी 12 दरवाजे बंद करून 6 दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात अभियंता विजय काकडे यांनी माहिती दिली. मागील 4 दिवसांपासून जायकवाडीच्या मुख्य दरवाजामधून 9432 क्युसेक वेगाने नदीच्या पात्रात पाणी सोडले जात होते.